स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर आज नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. मार्गशीर्ष महिन्यातली लक्ष्मीची पूजा आपण कशी मांडायची यामध्ये या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात. आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे आणि अशा प्रकारे छानपैकी गार्डनमध्ये आले, पानं वगैरे फुलं घ्यायची होते आणि जे पेरू वगैरे आपल्या झाडाला लागले होते ते पण तोडून घेतले. हे चिकूचा फांटा आणि जांभळीचा फांटा, सीताफळं आणि पेरू हे जे 4-5 झाडाचं पानं घेतले आणि जे फुलं होते ते पण तोडून घेतले. हा दिवस खूपच पवित्र मानला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे उंबरठा पूजन व त्यानंतर घरातील संपूर्ण पूजा महालक्ष्मीची कशी मांडली ती तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. आज सकाळी सर्वप्रथम मी घराचा उंबरठा स्वच्छ करून त्यावर रांगोळी काढून घेतली व हळदीचं लेपन पण करून घेतलं. उंबरठ्यावर हळदी कुंकू तांदूळ व फुलं अर्पण केले. उंबरठा म्हणजे घरात येणाऱ्या सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक. मार्गशीर्ष गुरुवारी उंबरठा पूजन केल्याने घरात सुख, शांती आणि लक्ष्मीचा वास होतो असं मानलं जातं. उंबरठा पूजनानंतर मनात ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत घरात प्रवेश केला. आता घरात पूजा मांडायची होती लक्ष्मीची, तर ती स्वच्छ असं पुसून घेतली जागा आणि त्यानंतर चौरंग वगैरे त्यावर पिवळा कापड अंथरला आणि थोडेसे तांदूळ ठेवले. पिवळा कापड अंथरून श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी यांचा फोटो ठेवला आहे. पूजा चौकात तुळस, ताजी फुलं, अगरबत्ती, धूप, दीव लावलेला आहे. आजची पूजा मांडली साधी पण मनाला खूप प्रसन्न करणारी होती. आजच्या गुरुवारसाठी गोड नैवेद्य, फळं, पंचामृत ठेवले आहे.
तांब्याचा कळस घेतला, त्यानंतर त्याच्यात पाणी भरलं, 1 रुपयाचं नाणं टाकलेलं आहे.
तुळशीची पानं, श्रीहरींना अर्पण केलं, सुपारी टाकली, हळदी कुंकू वाहिलं, फूल वाहिलं आणि त्यानंतर जे आपण 5 झाडाचे फळाचे फांटे आणले होते ते ठेवले आणि त्यानंतर इथं नागलीच्या पानावर गणपती पूजा करून घेतली आणि त्यांना लाल फूल वाहिलं आणि त्यानंतर नारळ घेतलं, तांब्यावर ठेवून घेतलं आणि त्यानंतर आपण आता लक्ष्मी मातेचं जे वस्त्र आहे ते त्याला बांधून घेणार आहोत. मुकुटा वगैरे सगळं आपण आता लक्ष्मी मातेचं रूप देणार आहोत. आणि हे पाहू शकता किती सुंदर असा मुकुटा आहे आणि एवढा सुंदर वाटतो आणि घरामध्ये एवढं सुंदर प्रसन्न वातावरण आणि एवढं छान वाटतं. आणि अशा प्रकारे माझी पूजा पाहू शकतात अशी. आणि जे आपल्याकडे 5 फळं होते ते पण मी ठेवून घेतलेले आहे चांगल्या प्रकारे. आणि त्यानंतर श्रीयंत्र ठेवायचं आहे आपल्याला आणि आपण जे आता महालक्ष्मीचं वटी भरून घेणार आहोत, पीस ठेवलेला आहे. पिशवीवर आपण जे वटीचं सामान असतं ते सगळं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे इथं लक्ष्मी मातेची आपल्याला वटी भरून घ्यायची आहे. छानपैकी अशी वटून भरून घ्यायची. वटीमध्ये जे जे साहित्य लागतं ते ते आपण घेतलेले. इथं बांगड्या वगैरे तुम्ही पाहू शकतात, मेहंदीचं कोन वगैरे माझ्याकडे सगळंच होतं आणि मी ते सगळं ठेवलेलं आहे. तुम्ही या जागी जे साडी वगैरे ठेवू शकतात वटी, मी इथं पीसच ठेवलेला आहे. आणि अशा प्रकारे छानपैकी आपण जे आता फुलं आणले होते गार्डनमधून ते सगळे आपण वाहून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे पाहू शकतात हळदी कुंकू लावलेलं आहे लक्ष्मी मातेला.
आणि पूजा करताना थोडा वेळ शांत बसून नामस्मरण केलं व असा दिवसामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं. ही होती मार्गशीर्ष महिन्यातली तिसऱ्या गुरुवारची पूजा. तर तुम्हाला कशी वाटला हा गुरुवार तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका.